नर्मदे नर्मदे हर. आजच्या दिवशी आम्ही आहे ना सूर्यदेवाचं दर्शन घेऊ आणि मा नर्मदा परिक्रमा ही जी सुरुवात करत आहे, ही जो आपल्या बडेल या गावातून निघालो आहे आपण मेहंदी खेडा, इकडनं आपल्याला शेती हा भाग दिसून जाताना आम्हाला जो परिक्रमा रोड आहे इकडनं जंगल आहे, ह्याच ठिकाणावरून आम्ही आमची आजची परिक्रमेची सुरुवात करत आहे सकाळी. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी आम्ही आहे ना आत्ता मेहंदी खेडा या ठिकाणी चाललेलो आहे, जे नर्मदा परिक्रमा मार्ग आहे हा. आणि ह्या मार्गे तर जंगल मार्ग आहे. इकडनं जर आपण पाहतो ना तर हा जंगल आहे, हा पूर्ण हे फॉरेस्ट एरिया, जंगल एरिया. आणि इकडनं एक आहे ना शेती आहे. हे आहे ना आम्ही आहे ना बडेल या गावामध्ये, बडेल मेहंदी खेडा हे ह्या ठिकाणी आहे. आणि सूर्यदेवता हे पण सकाळी सकाळी आहे ना आम्ही निघालो आहे सूर्यदेवताचं दर्शन घेऊन. आज जरा आम्हाला लवकर सूर्यदेवता दिसलेले आहेत, कारण जंगल या ठिकाणी जंगल कमी असल्यामुळं. आणि आत्ताच आम्हाला पुढे आहे ना एक वीस किलोमीटर अंतर आहे ना एक पूर्ण जंगल आहे या ठिकाणी. आणि मेहंदी खेडा पास केल्याच्या नंतर आम्हाला पुढे सीतेवनला जाण्यासाठी आहे ना संपूर्ण असं जंगल लागणार आहे वीस किलोमीटर. आजचं आमचं कमीत कमी रनिंग आणि जास्तीत जास्त एक सत्तावीस ते अठ्ठावीस किलोमीटरचं आजचं रनिंग आहे. या कारणामुळं आम्ही सर्व सकाळी लवकर उठलेलो आहे, सर्व परिक्रमावासी सर्व लवकर उठून आम्ही पुढच्या परिक्रमेसाठी निघालेलो आहे. नर्मदे हर नर्मदे हर. या ठिकाणी आपण आलो आहे ते मेहंदी खेडा या ठिकाणी आलेलो आहे. आणि आपण आहे ना आता मेहंदी खेडा या गावामध्ये हे जे आहे ना एक जंगलामध्ये एक गाव आहे. आणि ते गाव पण असं आहे काय जंगलामधले एक चमत्कारी गाव म्हणलं तरी म्हणता येईल, कारण त्यांच्या आहे ना मशीनला आहे ना ते गळ्याला नाही बांधते, पायाला बांधतात. <laughs> हे असं गाव आहे या ठिकाणी.
सोडली का भातरायची?
<laughs> नर्मदे हर.
नर्मदे.
या ठिकाणी आपण चाललो ते मेहंदी खेडा या जंगलामध्ये. नर्मदे आणि सगळे शेकत असतात. नर्मदे यार. या ठिकाणी बघा आपण आलेलो आहे याच्या एक मेहंदीखेडा गावामध्ये. आम्हाला आहे ना खरोखर आहे ना या गावामध्ये एक शिवरी म्हणजे हा प्रकार दिसला नव्हता, पण दिसला. पाठीमागच आम्ही विचार करत होतो का एक आम्हाला असे आहे ना बाबळी वगैरे काय दिसल्या नाही, पण ते दिसत चालल्यात. आणि ह्या ठिकाणी आहे ना काही जी गावं घरं आहे ना पूर्ण जुन्या पद्धतीची अजूनही, कारण हे जंगलामध्ये आहे ना आपण हे जे जंगल आहे ना आपल्याला विंध्य पर्वत आहे ना, विंध्य पर्वत आहे आणि महारांता पर्वत आहे पाठीमागे गेले तर आपल्याला इथून पुढे जे विंध्य पर्वत लागत. आपण ओंकारेश्वर सोडून आहे ना थोडं पुढे आलेलो आहे. आता ओंकारेश्वर सोडतोय आणि आपल्याला आहे ना आपली एक चाळ पन्नास ते साठ किलोमीटर केल्याच्या नंतर आपली अर्धी परिक्रमा पूर्ण होणार आहे नेमावर ह्या ठिकाणी.
आणि नेमावरपासून आपल्याला पुढे अमरकंटक या ठिकाणी जायचं आहे. तिथून पुढे आपल्याला पाच ते सहाशे किलोमीटर अंतर राहणार आहे. त्या ठिकाणी चाललो आहे. ते हे मेहंदीखेडा गाव आहे आणि इथे जे पोरं आहे ना, लहान लहान छोटे छोटे पोरांना लय आनंद होतो परिक्रमावासी बाबा आल्याच्या नंतर, का बाबा काही चॉकलेट देतात काही हे असे असते लहान मुलांना.
नर्मदे हर. दुकान.
आणि इथे पुढं दुकान आहे, त्या दुकानातून आम्ही थोडीशी काही खरेदी करणार आहे चॉकलेटची. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना आता तारण्य आहे ना, इथून आहे ना मेहंदीखेडा जे गाव आहे ना त्या ठिकाणी आपण आहे ना मेहंदीखेडा गाव हे ना संपूर्ण गाव आहे ना आपण संपलेलं आहे. ह्या गावातून आहे ना पुढे आपण आहे ना आता चाललो, हे तारण्य गाव आहे आणि याचे पुढे आपल्याला तारण्य लागणार आहे चार किलोमीटर अंतरावरती. आणि आपल्याला हे चार किलोमीटर अंतर संपूर्ण आहे ना जंगलामध्ये ना आपल्याला काढायचं आहे. हा जो आपल्याला लागला आहे तो जंगल लागला आहे, कारण ते जंगलाचं गेट होतं, ते गेट परत आपल्याला थोडं लागलेलं वीस किलोमीटर अंतरावरती परत आपल्याला आहे ना एक आहे ना वीस किलोमीटर अंतरावरती संपूर्ण घनदाट जंगल आहे. ते जंगलाच्या तिथं सीत सीतेवेंचं आपल्याला तिथे एक थांबायचं आहे. तिथे आपला रात्रीचा विश्राम व्यवस्था आहे त्या ठिकाणी. आणि आम्ही अजून एक दोन दिवस जंगलामध्येच आहे आणि दोन दिवसानंतर आम्हाला जंगल कमी लागणार आहे, कारण आम्हाला भरपूर असे काही जंगलं लागणार आहेत जातपर्यंत, येताना जाताना संपूर्ण परिक्रमा पूर्ण होतपर्यंत कितीतरी ठिकाणी अशी जंगलं लाग लागलेले आहेत. पायी परिक्रमा करत असताना अशी जंगल लागलेले आहेत आम्हाला ज्या मैया किनारी चालत असताना. आणि आता जो जे आम्ही जंगलात आहे, ज्या घनदाट जंगलामध्ये आम्हाला सूर्यदेवता हळूहळू डोकून पाहतात आमच्याकडे, कारण आम्हाला थोडेसे ह्या जंगलाच्या झाडांमधून आहे ना थोडे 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 दिसत असतात या जंगलाच्या झाडातून, या ठिकाणावरून. नर्मदे हर नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना आता आहे ना नर्मदा परिक्रमा रोड आहे, हा जंगलामधून चाललेले आहे. आपले सर्व परिक्रमा अशी चाललेले आहे. सकाळी सकाळी आपण आहे ना एक आत्ता वाजलेले सात सव्वा सात वाजलेले आहेत आणि सूर्यदेवाचं जे ना आपल्याला आहे ना ह्या ज्या झाडांमधून आपल्याला सर्व ह्या जंगलाच्या आहे ना सागाची झाडे, अनेक जंगली झाडे आहेत, त्या जंगली ना या जंगलामधून सूर्यदेवता आपल्याला डोकून हळूहळू पाहतात आणि त्यांचं आपल्याला दर्शन पण होतं आहे. आणि कारण जच्या एवढे दाट जंगल असल्यामुळे ना आपल्याला सूर्यदेवताचं असं स्पष्ट असं काही दर्शन होत नाही या ठिकाणी. आणि आम्ही हा नर्मदा परिक्रमा आमचा मार्ग आहे हा जंगलामधून. हे बघा, या जंगल असं आहे आणि त्याच्यामधून रोड आहे थोडा तो, कारण गेट आहे, मोठी गाडी येत नाही इकडनं. हे फक्त छोट्या गाड्या सोडल्या जातात, ते पण आहे ना एक परमिशन घेऊनच सोडल्या जातात ह्या जंगलातून.
वन विभाग क्षेत्र
हां, वन विभाग क्षेत्र परमिशनशिवाय इथून आहे ना कोणतीच गाडी येऊ शकत नाही आहे, कारण ह्या ठिकाणावरून परमिशन लागतं. आणि ह्या ठिकाणावरून आम्ही चाललेलो आहे. हे आमचे नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. परिक्रमावासी यांना कोण अडवत नाही, कारण ते परिक्रमाच हा रोड आहे आमचा. आणि आम्ही एक ह्या ठिकाणी चाललेलो आहे. हे आमचे खंडवा जिल्ह्यातले हे परिक्रमावासी आम्हाला मला भेटलेले आहेत आता ह्या जंगलातून.
बाबा बनी जावे, गुरु बाबा बनी जा रहे साथ में वनी शरण की ओर.
हां, हे हां हां आणि आम्हाला पुढे
हमारी परिक्रमा अनुसरण उचित हो.
पुढे आम्हाला आहे ना आता आहे ना तारण्या, पामाखेडी आणि सीतावन आम्हाला हे असे रूट लागणार आहे ह्या जंगलातून. आम्ही सीतावनपर्यंत जाणार आहे. सीतावन आमच्यापासून आहे ना आता थोडं लांब असल्यामुळं थोडंसं आम्हाला चालायला लागणार आहे. आजचं आमचं रनिंग आहे ना एक सत्तावीस किलोमीटरचं आहे टोटल, सत्तावीस अठ्ठावीस तीसही किलोमीटर होऊ शकतं या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणावरून आम्ही आता निघालो आहे. हम लोग निकले हैं, सूर्य देवता तो दिख रहे ऐसे मस्त ये जंगल के झाड़ी में से.
यहाँ पे भगवान ही भगवान नजर आ रहे हैं.
हाँ हाँ, भगवान के भगवान. आणि ये मैया की कृपा है जो पैदल परिक्रमा कर रहे हैं. यही ये यही है उनका ही नसीब है, नसीब है ये पैदल परिक्रमा, क्योंकि गाड़ी में से बहुत परिक्रमा से जा रही है. पैदल का है ना संकल्प लेते आणि गाड़ी में बैठ के बहुत जन जा रहे हैं, क्योंकि
संकल्प अनुचित होता है.
ये यहाँ पे अभी है ना आप लोग दिख रहे देखेंगे ना पच्चीस से तीस से ज़्यादा परिक्रमावासी है ना नहीं है, पैंतीस भी नहीं रहेगा, क्योंकि बहुत कम परिक्रमा से पैदल चल रहे हैं जंगल में से. क्योंकि ये जंगल है ना जिसके नसीब में है ना उसके नसीब में है ना मिल सकता है, क्योंकि वो पैदल करेंगे. बहुत जन गाड़ी में गए. आणि ये जो एक अपना जंगल अभयारण्य बोल रहे अभयारण्य, आगे हम लोग को थोड़ा सा एक जंगली जानवर का भी बीस किलोमीटर का ये मिलता है, क्योंकि दिन में तो इतना कोई नहीं, कुछ नहीं, को बहुत परिक्रमावासी रहते. ये वो जंगल में ना साथ चलने का, अकेले परिक्रमावासी नहीं चलने का. ये आहे नर्मदे
नर्मदे
नर्मदे. या ठिकाणी बघा आपण जे नर नर्मदा परिक्रमा मार्ग हा ना घनदाट जंगलातून आपण आणि जंगल मार्ग आहे, सर्व हा जंगल मार्ग आपण चालू आहे. आणि आता आपल्याला पुढे येणाऱ्या तारण्या तारण्य ह्या ठिकाणी जाणार आहे. आणि संपूर्ण असं हे घनदाट जंगल आहे. हे जंगलामध्ये सागवान आणि उंचच्या उंच झाडं आहेत.
सागवान आहे, नुसतं सागवान.
हे जे साग आहे ना हे संपूर्ण उंचच्या उंच. आणि ह्या ठिकाणी येण्यासाठी फक्त टू व्हीलर आणि जे स्थानिक लोक आहे इथे राहणारे ह्याच ठिकाणी ह्या लोकांना परमिशन आहे. बाकीच्या बाहेरच्या लोकांना ह्या ठिकाणी येण्यासाठी परमिशन नाही आहे. हा नर्मदे यार. कारण हा जो रोड आहे ना हा आहे ना एक फॉरेस्टच्या अंदरमध्ये म्हणजे
वन विभागाचा
वन विभागच्या अंदर अंडरमध्ये वन विभाग विभागचं आहे हे, कारण इथे ना सर्व आहे ना अभयारण्य आणि घनदाट जंगल असल्यामुळे ना इथं प्रायव्हेट गाडी यायला आहे ना एंट्री नाही आहे. तिथेच ज्या एंट्रीलाच गेट आहे ते परमिशन घेऊनच आतमध्ये यावं लागतं. आणि आपल्याला आहे ना या ठिकाणी जे आहे ना आपल्याला पुढे लागणार आहे सीतेवन, लव अंकुश यांचं जन्मस्थान, लव अंकुश जन्मस्थान आहे इथं, तिथे आपण जाणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला जे पुढे जायचं आहे. आणि हे जवळ जवळजवळ आता आपल्याला राहिले हे जंगल आहे ना, आता जे राहिले एक साठ ते सत्तर किलोमीटरपर्यंत राहिलेले आहे. आज जर आपण तीस किलोमीटर जर रनिंग कवर केलं तर आपल्याला तीसच किलोमीटर जंगल राहणार आहे. त्यानंतर नेमावर येणार आहे या ठिकाणी. आणि ह्या जंगल मार्ग जंगलातून जाताना आहे ना एवढा परिक्रमावासींना आहे ना खरोखर काही रोड चांगला असल्यामुळे तकलीफ होत नाही आणि आनंदात निघालेले सर्व परिक्रमावासी.
शांतता
शांतता वातावरण हे शांत असल्यामुळं कोणालाही काही तकलीफ होत नाही या.
नियोजन.
आणि एक आपल्याला फक्त या ठिकाणी चालत असताना आहे ना एक पाणी हे ना कमंडूल आणि हे संग घ्यायचं आणि थोडंसं खाण्याच्या वस्तू. आणि इथे ना एक महत्त्वाचं म्हणजे आहे ना इथे आहे ना आयडिया आणि एअरटेलला रेंज नाही आहे, ते एअरटेल आणि जिओला रेंज नाही आहे सॉरी, आणि फक्त आयडियालाच रेंज आहे इथे. हा एक आपल्याला आहे ना हा एक पॉईंट आहे हा. आणि ना थंडी आहे ना खरोखर भरपूर आहे. आत्तापासून थंडी थंडी वाजायला सुरुवात झाली. एक तीन ते चार दिवस झाले थंडी वाजायला सुरुवात झालेली. दोन ते तीन दिवस थंडी कमी होती, पण आता भरपूर थंडी वाजते या ठिकाणी. आणि एक कसं सुंदर असं दिसते बघा, याच्या दोन्ही जंगलांच्या मधून असा रोड आणि आपण चाललेलो आहे. किती एक सुंदर व्ह्यू आहे, किती एक सुंदर आपल्याला दृश्य दिसते. त्या या त्याच झाडामधून आपल्याला जे सूर्यदेवता आपल्याकडे थोडे थोडे डोकवतात असं पण दिसते आपल्याला. आणि आमचे जे परिक्रमावासी काही खुशीत आहेत, <laughs> एवढे खुशीत आहेत का काय करावं त्यांना. हा बघा ना किती खुशीत आहेत.
<laughs> नर्मदे हर.
आणि नर्मदे हर त्यांनी लय मोठ्याचं मोठी मण्यांची आहे ना माळ पण घातलेली आहे. आणि बघा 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 केवढी बघा नर्मदे हर.
<laughs> नर्मदे हर.
आणि हे जे परिक्रमावासी बघा कसे येतात आपल्याला जे दिसतात ना बघा किती एक सुंदर अशा वनातून येतात. एक किती सुंदर असं एक आपल्याला दिसण्याचं एक हे आहे. आणि खरोखर असं एक सुंदर असं जंगल आहे. ह्या जंगलामध्ये बघा आमच्या परिक्रमावासी <laughs> आणि हे एक
आणि दोनशे ऐंशी वर्षाची
जंगल खरोखर चांगलं जंगल आहे. जंगलातून आहे ना आनंद वाटतोय, कारण आनंद असं वाटतंय का शांतता, गाडी नाही कोणाची, हे नाही, एक हॉटेलसुद्धा नाही की का काहीच नाही, रेंज नाही मोबाईलला, काय नाही काय.
शांतता लई. मोबाईल रेंज नाही.
आणि सुंदर असं वातावरण असल्यामुळे एक फक्त कुठंतरी आपल्याला एखाद्या चिमणीचा आवाज येणार, चिव चिव करत. आणि सर्व परिक्रमावासी हे पाठीमागून पण आलेत, पाठीमागून भरपूर परिक्रमावासी येतात. आणि आमचं चालणंसुद्धा आहे ना एकदम स्पीडने झालेलं आहे आता, कारण आम्हाला जंगल पार करायचं आहे या ठिकाणी. पुढे आम्हाला येणार आता हे तारण्य एक गाव येणार आहे छोटं आदिवासी भागामधलं, नर्मदे नर्मदे यार. या ठिकाणी बघा आम्ही तारण्य वनामधून बाहेर निघालेलो आहे आता. आणि तारण्य वन आहे ना हे, या वनातून बाहेरून आम्हाला तारण्य गाव लागेल आता. पुढे आल्याच्या नंतर आहे ना या वनातून बाहेर आल्यावर पुढे गाव लागते आणि जे उतार आहे थोडासा. आणि इथं रस्ता खरोखर चांगला होता, ज्या पण आहे ना आम्ही आहे ना वनात एंट्री केली आणि एक्झॅक्टला पण आहे ना बाहेर निघल्याच्या नंतर आहे ना खरोखर चांगला रोड आहे. आणि ते आता आम्हाला आले एक तारण्य गाव आले छोटं, ते गावाच्या नंतर आम्हाला एक पुढे आम्हाला आता पुढे आम्हाला लागणार आहे ते एक सीतावन.
पागदांडे.
नर्मदे.